हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? तर आज आहे ना मी पावभाजी बनवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. या गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपल्या सगळ्या गोष्टी घरामध्ये असतातच, तर त्यापासूनच मी पावभाजी बनवणार आहे. तर 2 बटाटे घेतले, 2 टोमॅटो घेतलेत आणि थोडंसं फ्लावर म्हणजे फुलगोबी आणि 2 शिमला मिर्च, हे सगळं जे आहे कुकरमध्ये टाकायचे आणि 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर छान अशी शिजलेली आहे, बारीक करून घ्यायचे याला. तुमच्या पद्धतीने तुम्ही याला बारीक करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता, तर मी याचा वापर केलेला आहे. तर हे पावभाजीसाठीच आहे स्पेशल. तर तुम्ही थंड झाल्यानंतर मिक्सरमधून सुद्धा काढू शकता. तर त्यानंतर तेल टाकायचे आणि थोडीसे जिरे, त्यानंतर बारीक कट केलेला कांदा आणि बारीक कट केलेला लसूणसुद्धा टाकायचे. छान ह्याला तळसून घ्यायचे. त्यानंतर जे मसाले आपल्याला टाकायचे आहेत, लाल तिखट, धनिया पावडर, पावभाजी मसाला, किंग मसाला, हे सगळं टाकून घ्यायचे. छान मिक्स करायचे. त्यानंतर जी आपण ग्रेव्ही तयार केलेली होती ते आपल्याला यामध्ये टाकायचे. छान त्याला फिरवून घेऊन एकजीव करायचे आणि त्याला थोड्या वेळासाठी शिजू द्यायचे. छान अशी त्याची भाजी अशी एकजीव झालेली आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि थोडीशी यामध्ये साखरसुद्धा नक्की टाका. साखर टाकल्यानं काय होतं, जे बाहेरची टेस्ट आहे ते टेस्ट याला येते आणि साखर तुम्ही नक्की टाका, थोडीशी तरी तुम्ही टाकून नक्की पहा. त्यानंतर वरून थोडासा पावभाजी मसाला टाकायचे किंवा घरकुल मसाला टाकायचे. जर बटर असेल तर यामध्ये टाकून झाकण आपल्याला यावरती ठेवायचं आहे आणि छान याला अशी भाजीला रटरट होईपर्यंत त्याला छान शिजू द्यायचं आहे. तुम्हाला जशी हवी तशी घट्ट किंवा पातळ भाजी करू शकता. तर फायनली आपली भाजी तयार झालेली आहे. तर यानंतर ना आता पाव गरम करून घ्यायचे, कारण पाव थंड असतात आणि ते तेवढे छान लागत नाहीत, त्यामुळे पाव मध्ये भागातून कट करून घ्यायचे. त्यानंतर बटर किंवा तेल दोन्हीपैकी कोणताही वापर तुम्ही करू शकता. माझ्याकडे बटर होतं म्हणून मी बटरचा वापर केलेला आहे. तर थोडंसं तेल किंवा बटर टाकून थोडासा मसाला किंवा लाल तिखट यावरती टाकायचे आणि छान असे पाव भाजून घ्यायचे.
त्यानंतर आपली भाजी तयार झालेली आहे, पावभाजी तयार झालेली आहे. तर एक वेळेस नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोणती रेसिपी पाहायला आवडेल ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा. Thank you.